संघटना व व्यवस्थापक डाकोरे साहेब यांची सभा हदगाव तालुका तहसील कार्यालय पंचायत समिती हदगाव येथे घेतलेली आहे आणि आमच्या नऊ मागण्या आम्ही बी डी ओ साहेबाकडे दिलेल्या आहेत आणि तहसीलदार साहेबाकडे सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे. मी श माझे नाव भीमराव विठोबा कल्याणकर शिरट. आमची ग्रामपंचायत अशी आहे की अपंग कोणताही जरी गेला तरी त्याला चांगलं समजत नाही. एक दोन गेला तरी कोणती निधी आली का, आमच्या अपंगाची निधी आली का, तरी कोणी बोलायला तयार नाही. आमचा ग्रामसेवक आठ दिवसाला महिन्याला येते, आला का म्हणून कोणी सांगायला तयार नाही. त्या दरवर्षी आम्हाला अशीच आमची हा आप ये जाग सुरू राहते आणि गेलं तरी आम्हाला किती निधी आला काय आला हे याची आम्हाला सांगत नाहीत आणि तुटपुंजा निधी देऊन आमचे समाधान करते. हे काम सगळं निवेदन साहेबांना देऊन आमचे प्रश्न मार्गी लावावे.
मी बोरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथला रहिवासी आहे.
नाव पूर्ण जोरात होता.
बोरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
नाव?
मारुती पुंजाराम पाटोदे. तर माझे प्रश्न आहेत, दिव्यांगासाठी दरवर्षी जे निधी असते ग्रामपंचायतमध्ये ते वेळेवर देण्यात यावं आणि जे पगारी असतात संजय गांधी निराधार, अपंग, श्रावणबाळ योजना, जे अशा योजना असतात ते त्या लोकांच्या फायली वेळेवर ऑनलाईन करून लिस्टमध्ये त्याचे नाव हे करून त्याला सांगण्यात यावे. आणि जे साहित्य असते त्या साहित्याच्या वाटप त्यांनी वेळच्या वेळेला द्यावा. ग्रामपंचायतचा निधी अलग असतो आणि पंचायत समितीचा अलग असतो आणि ग्रामपंचायतचा निधी असते ते बँकेमध्ये जिल्हा परिषदमार्फत त्याचं बजेट असते, ते सुद्धा देत नाहीत लोक. मॅनेजरपाशी गेले की मॅनेजर म्हणतात तुमचं बँकेला अकाऊंट आहे का, तुमचे पैसे जमा आहेत का. दिव्यांग लोकांपाशी काय असते, पैसे नसतात, काही नसतात, ते एकदम मजबूर माणसं असतात. तर त्यांच्यासाठी सोयी जी आहेत ते सोयी तात्काळ देण्यात यावा आणि जे निधी असतात ते निधी वेळेवर देण्यात यावा. आणि तुम्ही जे डाकोरे साहेबांनी हे जे काम हातामध्ये धरलं या दिव्यांग लोकांसाठी, तर हे खरोखर चांगली गोष्ट आहे. आणि असं जर तुम्ही असे काम करत राहिले तर आमच्या दिव्यांग लोकांची साथ तुम्हाला राहील, बस एवढं बोलून.
नागोराव पवार, म गाव मनुला.
माझं एकच म्हणणं आहे, जे आपला निधी जे येते पाच टक्के समजा इथं दोन चार दोन चार वर्षात बऱ्याच ग्रामपंचायतीला सुद्धा आला नाही. आता निधी जी येते याने पोस्टामार्फत निधी वा वाटा द्यावा अशी योजना योजना की सरकार जर केली तर अजून आपण करा अजून चांगलं राहील. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
माझ्या संघटनेचं नाव आहे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र. माझे नाव शिवानंद उत्तमगिरी, राहणार पळसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. येथील मी रहिवासी असून एका पायाने दिव्यांग आहे आणि मी पळसा या गावचा रहिवासी आहे. माझ्या गावामध्ये आतापर्यंत पा दिव्यांगाचा पाच टक्के निधी दोन वर्षापासून वाटप झालेला नाही आणि दिव्यांगाला हे आतापर्यंत एकही घरकुल मिळाले नाही आणि शंभर दिवसाचा रोजगारसुद्धा कधी ग्रामपंचायतने एकाही दिव्यांगाला दिलेला नाही. काम मागायला गेले तर तुम्हाला दिव्यांगाला काम जमत नाही, आमच्याकडे तुमच्या लायकीचे काम नाही असे सांगतात.